नमस्कार, News eighteen Maharashtra मध्ये आपले स्वागत. सुभाष मालपाणी यांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग मेळावा संपन्न. आज पुणे येथे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री चैतन्य जोशी यांनी पुणे शहर व पुणे जिल्हा ग्रामीण कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभाग प्रदेशाध्यक्ष श्री सुभाष मालपाणी, प्रदेश कार्याध्यक्ष सौ विजया भोसले, प्रदेश उपाध्यक्ष श्री अभिजित आपटे, प्रदेश उपाध्यक्ष श्री मिलिंद जाधव, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय बावळेकर, पुणे शहर उपाध्यक्ष श्री प्रशांत कुमावत उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष सुभाष मालपाणी यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग विभागाची कार्यपद्धती आणि ग्रामीण भागातील तरुणांसाठी मध्यम सूक्ष्म लघु उद्योगांची गरज यावर मार्गदर्शन केले. तर चैतन्य जोशी यांनी महाविद्यालयातील शेवटच्या वर्षातील युवकांसाठी उद्योग संधी मार्गदर्शन करण्याचे आवाहन केले. श्री आदित्य सोळंकी यांची प्रदेशाध्यक्ष सुभाष मालपाणी यांनी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. तर अभिजित आपटे यांनी प्रदेशाध्यक्ष सुभाष मालपाणीजी यांच्या हस्ते अनेक नवोदित कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश व पदनियुक्ती घडवून आणली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी संताजी महाराज उद्योग समूहाचे संस्थापक माननीय श्री महेंद्र शेलार यांचा प्रवेश व नियुक्ती करण्यात आली. तर श्री बाळासाहेब भालेराव यांनी आझाद समाज पार्टीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांची उद्योग विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. एम एस एम ईचे डायरेक्टर श्री आशिष कुमार यांची पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी, तर लोणावळा येथील बांधकाम व्यावसायिक श्री राहुल लोमटे यांची पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी, तर तळेगाव दाभाडे येथील रिअल इस्टेट कन्सल्टंट कुमार उमेश रटाटे यांची मावळ तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. श्री विजय भासगे यांची पुणे शहर उपाध्यक्षपदी, तर मनोज खोपडे यांची पुणे शहर सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली.
आज राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य उद्योग विभाग सुभाषजी मालपाणी अ, साहेबांच्या अध्यक्षतेच्या अध्यक्षतेखाली आज अ, पुणे जिल्हे पुणेमध्ये बैठक जी पार पडली, आढावा बैठक, त्यामध्ये बऱ्याचशा लोकांची नियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये माझी नियुक्ती करण्यात आली. मी महेंद्र शेलार, मला प्रदेश सरचिटणीस पद त्यांनी दिलेलं आहे. त्या पदाचा मी चांगला वापर करीन. उद्योग विभागासाठी त्याचा चांगला स वापर करेल आणि पक्षाचं काम करत राहील. त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेच आहे आणि सर्वजण मिळून आम्ही काम करू. धन्यवाद.